बोलो अडबाले साहेब.
ग्राम विकास मंत्रालयाच्या माध्यमातून केंद्र प्रमुख परीक्षेसाठी मध्ये फार मोठी अनियमितता झालेली आहे. जून दोन हजार तेवीसमध्ये राज्यातून चोवीस हजार जागेकरिता केंद्र प्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. त्यासाठी जाहिरात करण्यात आलेली होती. त्याकरता राज्यभरातून जवळपास चौपन्न हजार आठशे एकवीस पात्र शिक्षकांनी परीक्षा अर्ज सादर केले. सदरची परीक्षा जून चोवीसमध्ये होणार होती, परंतु अजूनही परीक्षा झालेली नाही. चौपन्न हजार आठशे एकवीस शिक्षकांकडून हजार रुपये प्रति याप्रमाणे जवळपास चौपन्न करोड ब्याऐंशी हजार एक ब्याऐंशी लाख एकवीस हजार रुपये या ठिकाणी वसूल करण्यात आलेले आहे. आणि हा टेंडर या ठिकाणी I B P S या कंपनीला देण्यात आलेला होता, पण दोन वर्षापासून अजूनही ती परीक्षा न झाल्यामुळे, त्या पदाचे आर आर तयार न झाल्यामुळे दोन वर्षापासून ती कंपनी करोडो रुपयाचं व्याज त्या ठिकाणी कमवते आहे. याकडे सुद्धा शासनानं लक्ष देणं हे काळाची गरज आहे.